Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
विसरवाडीहून चिंचपाड्याच्या दिशेने कंटेनर क्रमांक एन एल झिरो एक ए सी झिरो सहाशे एकसष्ट हा गुजरात राज्याच्या दिशेने जात असताना चिंचपाडा रेल्वे क्रॉसिंग गेटवर मार्गक्रमण करत असताना कंटेनर आकाराने मोठा असल्यामुळे रेल्वे क्रॉसिंग गेटमधून मार्गक्रमण करताना अडचणीचे होत असल्यामुळे कंटेनर चालकांनी कंटेनर मागे पुढे करण्याच्या नादात रस्त्याच्या खाली कंटेनरचा कॅबिन गेल्यामुळे कंटेनरचा मधला भाग हा महामार्गाच्या रस्त्यावर टेकला गेल्यामुळे कंटेनर रस्त्याच्या मधोमध अडकला. त्यामुळे विसरवाडीहून नवापूरच्या दिशेने जाणारी तसेच नवापूरहून विसरवाडीच्या दिशेने येणारी वाहतूक पूर्णपणे चिंचपाडा रेल्वे क्रॉसिंग गेटजवळ ठप्प झाली आहे. महामार्गावर आधीच खड्ड्यांचे साम्राज्य असल्याने वाहनधारकांना मार्गक्रमण करताना नवापूर ते कोंडाईबारी घाट रस्त्यावर मोठी डोकेदुखी झाली आहे. त्यातच चिंचपाडा रेल्वे गेटजवळ भला मोठा कंटेनर रस्त्यावर आडवा झाल्यामुळे येथील वाहतूक पूर्णपणे ठप्प झालेली पाहायला मिळते आहे. यासाठी संबंधित विभागाने नवापूर ते कोंडाईबारी घाटापर्यंत रस्त्याची दुरावस्था याकडे केलेले दुर्लक्ष हेच वाहनधारकांना मोठ्या अडचणीचे ठरते आहे. संबंधित विभागाने रस्त्यावर होणाऱ्या अडचणींना उपाययोजना करणे गरजेचे आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सागर मेटकर, विसरवाडी, नवापूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.